चालूच आता कॅमेरा. कुठं चालली Anvi? आ नको जाऊ ते, चप्पल काढून जा इकडे. चप्पल काढून जा, लय मोठी चप्पल आहे ती. हा इकडे ठेव. एवढी मोठी चप्पल घालून जाती का? ठेवून जा. Anvi ए अनु, ऐकता येते का नाही तुला? येते का नाही ऐकायता? ए मोटू, ए मोटू आला.
कोण आहे मोठं?
ते भाजीवाल्याचा पोरग ते. बोलू का मोटूला? मग बसती का नाही इथं? इथंच बस, जाऊ नको, नाही तर मोटूला बोलवते बघा.
दादा आहे ते.
जा नाना काय करतो बघ. जा नानाकडनं बिस्किट आण मला खायला. जा जा नानाकडनं बिस्किट आण. जा नानुडा बिस्किट आण नानाकडनं. हळू हळू. इथं नन्ना कुठे? इथं इथं आतमध्ये लाईट लाव म्हणाव जा नन्नाला. हा इकडे ये तू. ए मोटू ये रे बाई, चालली. मोटू ये, ये मोटू. आणि मोटूला घाबरती. ये लवकर Anvi. ए ये इकडं. नको नको, फ्रुटी नाही प्यायची, गार असत.